नितेश राणेंनी ठाकरे गटाला धक्का दिला. देवगड नगरपंचायतीचे दोन नगरसेवक भाजपामध्ये आलेले आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांनी Uddhav Thackeray गटाला पुन्हा एकदा धक्का दिलाय. ठाकरे गटाचे निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून ओळख असलेल्या देवगड नगरपंचायतीचे दोन नगरसेवक तसेच तालुका प्रमुख आणि शिरगाव येथील असंख्य शिवसैनिकांनी ठाकरे गटाला Jai Maharashtra करत कमळ हाती घेतलाय. देवगड तालुका प्रमुख मिलिंद साटम हे निष्ठावंत शिवसैनिक म्हणून ओळखले जायचे, मात्र त्यांनी भाजपात प्रवेश केल्यानं ठाकरे गटाला मोठा धक्का मानला जातोय.
पहिले नगरसेवक, तालुका प्रमुख, मग जिल्हा प्रमुख, मग माजी आमदार, सगळे रांग लागलेली आहे. आम्हाला फक्त आमच्या तारखा ठरवायच्या आहेत की कुठल्या तारखेला कोणाचा करायचं एवढंच बाकी आहे. कारण का आता उबाठा नावाचा जे काही गट आहे तो आता संपलेला आहे. भारतीय जनता पक्षाचे प्रवार परिवार वाढत चाललेला आहे. देवेंद्रजींच्या नेतृत्वावर विश्वास आहे आणि मला विश्वास आहे येणाऱ्या कालावधीमध्ये भारतीय जनता पक्ष हा कोकणामध्ये एक नंबरचा पक्ष असेल, हे कार्यकर्ता म्हणून मी ते जबाबदारीने सांगतो.